आज संध्याकाळी ना जरा पोळ्या बिळ्या हे करण्याचा मला कंटाळा आला, म्हणून म्हटलं चला आज छोले आणि राईस करूयात. छोले आणि राईस सगळ्यांचा आवडता बेत. थोडेसे पापड तळले, थोडा कांदा चिरून ठेवला, एखादी लिंबाची फोड, हिरव्या मिरच्यांचं किंवा कैरीचं लोणचं, आणि ते सुद्धा ताजं असेल तर मग काय विचारता, पटकन होणारा असा हा मेनू. चला तर मग बघूयात कसा करायचा तो. आता आपण छोल्यांकरता मसाला आधी करून घेणार आहोत बरं का. त्याच्याकरता पहिल्यांदा आपण 2 चमचे धन्याची पावडर घेतली, अगदी पाव चमचा वेलदोड्याची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा कसुरी मेथी, पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा दालचिनीची पूड, अर्धा चमच्याला थोडी कमी अशी आमचूर पावडर आणि थोडीशी मिरपूड. हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घेणार आहोत. ह्याच्यात थोडंसं आपण पाणी घालून हा मसाला एकजीव करून घेऊयात. हा मसाला आपला तयार झाला. आता आपण छोले करून घेऊयात. आता आपण छोले करण्याकरता प्रथम याच्यामध्ये तेल घातलं, अंदाजे 1.5 चमचा घातलेला आहे. हे 1 वाटी छोले आपण तमालपत्र घालून थोडंसं मीठ घालून उकडून घेतले होते. त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा 6-7 तास छोले भिजत घातले होते बरं का. ही कांद्याची पेस्ट आहे. आपण एक 3 मध्यम आकाराचे कांदे घेतले, कुकर लावताना त्याच्यामध्येच ते उकडून घेतले, वरचं साल काढून टाकलं आणि मिक्सरमध्ये अगदी छान अशी त्याची पेस्ट करून घेतली. नंतर ही टमॅटोची पेस्ट आहे. 3 टमॅटो घेतले, ब्लांच करून घेतले, म्हणजे अर्धवट उकडून घेतले साध्या पाण्यामध्ये आणि नंतर त्याची पेस्ट करून तीसुद्धा गाळून घेतली. छोले उकडून ठेवणे आणि ह्या 2 पेस्ट आणि आलं लसूण पेस्ट हे जर असेल तर आपल्या छोले पटकन होतात. आता याच्यात आपण 1 चमचा आलं लसूण घालूयात. आपल्याला हवं असेल तर ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा आपण घातला तरीसुद्धा चालू शकतो. 3-4 मिरच्या बारीक अशा ठेचून ह्याच्यामध्ये घातल्या. त्याच्यात थोडीशी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल रंग येण्याकरता तिखट. आपलं तिखट थोडंसं तळलं गेलं की आपण हा जो तयार केलेला एकत्र मसाला होता की नाही तो आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. या तेलामध्ये हा मसाला आपण खमंग परतून घेऊयात. याच्यात अगदी पाव चमचा आपण बडीशेपेची पावडर घातली. आज आपण छोले करणार आहोत नाही, जरा वेगळ्या चवीचे करणार आहोत बरं का. आता आपल्या मसाल्याने तेल सोडले, त्याच्यात आपण हा जो आपली कांद्याची पेस्ट आहे ती घालणार आहोत. हे मसाला आपला तेल सोडायला लागलाय, त्याच्यात आता आपण त्याच्यामध्ये अंदाजे 1 वाटीभर टोमॅटोची प्युरी घालणार आहोत. आता हे छान एकत्र करून आपण थोडंसं हे शिजवून घेणार आहोत बरं का. आपला मसाला शिजलाय, त्याच्यात आता आपण हे छोले घालूयात. आज अगदी दोघा तिघांकरताच केले, कारण बाकीची मंडळी गेलीत बाहेर, त्यामुळे आपल्याला हवे तेवढंच करून घेणार आहोत. तमालपत्र काढून टाकलं तरी चालू शकेल.
हे छोल्याचं जास्तीचं पाणी मी बाजूला ठेवलं होतं तेच ह्याच्यात घालणार आहे. चवीला मीठ छोल्यामध्ये घातलं होतं बरं का, त्यामुळे त्या हिशोबाने आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं. आता आपल्याला काय होतं की इथे छोले वेगळे आणि हे वेगळं दिसतं, त्यामुळे हे थोडेसे छोले आपण चमचा असतो की नाही मॅश करायचा, त्याने थोडंसं आपण हे बारीक करून घेऊ, म्हणजे एकजीव होतील ते. त्याच्यातलं पाणी आपल्याला किती पाहिजे, लहान कमी पाहिजे का जास्त पाहिजे हे आपल्यावर अवलंबून आहे. या छोल्याला आपण थोडंसं ढाबा स्टाईल करणार आहोत, त्याच्याकरता तेल तापवून स्मोक देतो ना तसा देऊन घेऊयात. आता हे आपण तेल तापवून घेतलं आहे. ज्यांना ही गोष्ट जमत असेल त्यांनीच करावी. असे आपले हे ढाबा स्टाईल म्हणजेच छान असा स्मोक असलेले छोले आपले तयार झाले. थोडीशी तयारी असेल म्हणजे छोले उकडलेले असतील, टोमॅटोची ग्रेव्ही असेल आणि कांद्याची ग्रेव्ही असेल केलेली आणि आलं लसूण वाटलेलं असेल तर छोले करायला अजिबात वेळ लागणार नाही. नक्की करून बघा आणि अशा छान छान झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.